धरणगाव तालुक्यातील भवरखेडे गावातील असंख्य युवकांनी शिवसेना शिंदे गटात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. मंत्री गुलाबराव पाटील यांनी भवरखेडे गावावर विशेष प्रेम दर्शवले आहे आणि गावाच्या विकासासाठी नियमितपणे शासनाकडून निधी मिळवून दिला आहे. त्यामुळे गावातील ज्येष्ठ नागरिक रामभाऊ मोतीराम सोनवणे आणि प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी मंत्री पाटील यांना खंबीरपणे समर्थन देण्याची प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी खुशाल पाटील आणि मयूर पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला होता, परंतु गुलाबराव पाटील यांच्या गावाच्या विकासासाठी केलेल्या मदतीमुळे खुशाल पाटील, मयूर पाटील आणि अन्य कार्यकर्त्यांनी पुन्हा शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेल्या युवकांचे स्वागत पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि जिल्हा परिषद सदस्य प्रतापराव पाटील यांनी केले. यावेळी युवासेना उपतालुका प्रमुख उगलाक पाटील, ज्ञानेश्वर पाटील, गिरीश पाटील, भूषण महाजन, विजय सूर्यवंशी, रामभाऊ सोनवणे, युवासेना संघटक सतीश पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुस्तकांसाठी आणि काही बुटांसाठी मी मुलांना म्हणजे तिकडं आम्ही गेलो होतो.
कोणाकडे?
आपलं देवकर आप्पांकडे गेलो होतो आम्ही. आम्ही पुस्तकांसाठी गेलेलो होतो, पुस्तकं आणि बुटांसाठी गेलेलो होतो, पण आम्हाला काही माहीत नव्हतं की तिकडं आमच्यासोबत असं घडणार आहे. त्यांनी आम्हाला पक्षप्रवेश करून घेतला. त्या कारणास्तव आम्ही म्हणजे आमच्या गावात भाऊंनी साधारणतः 30-35 कोटीची जास्त, पण ते जेवढं मला कळतंय तेवढं 30-35 कोटीची 50 कोटीपर्यंत भाऊंनी कामं केलेली आहे. आम्ही काही असं तिकडे जाणार नव्हतो, पण ते आम्हाला फसवणूक झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही भाऊंची माफी मागतो.
पुस्तकं दिली होती का?
नाही, पुस्तकं काही दिली नव्हते.
आम्ही भाऊंसोबतच आहे कायम. त्या दिवशी फक्त ते पुस्तकं घेण्यासाठी गेलो होतो, तर सगळ्यांना भेटले असते. ते कसं नादान बुट जे असते सगळ्या मुलांची, त्याच्यामुळे तिकडे गेलो होतो. जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अजय बाविस्कर, धरणगाव, जिल्हा जळगाव.
लोकनायक न्यूज.